आमचा जेव्हा भूताचा सीन म्हणजे शूट होत होता ना, तेव्हा म्हणजे नाईट शिफ्ट लागली होती, तेव्हा अशी कडकड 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 थंडी वाजत होती.
अरे बापरे.
मिसळ पाव.
त्र्यंबकेश्वर. नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी आलेली आहे कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिकेच्या सेटवर. सगळी फंटा गँग माझ्यासोबत आहे, इंदूची सगळी टीम माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांचं मनापासून स्वागत. कसे आहात सगळेजण?
मस्त.
मस्त. मला सांगा बरं, आता काय काय मजा करताय, मस्ती चालली आहे सेटवर? पहिले इंदूपासून सुरुवात करूयात. इंदू, काय काय चाललंय सेटवर सध्या, मला कळेल का? म्हणजे काय चाललंय आपल्या मालिकेमध्ये सध्या?
हा, तर आमचा जेव्हा भूताचा सीन म्हणजे शूट होत होता ना, तेव्हा म्हणजे नाईट शिफ्ट लागली होती, तेव्हा अशी कडकड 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 थंडी वाजत होती.
अरे बापरे.
<laughs> आणि मग तेव्हा असं मंदिर हे होते एक आपलं महादेवांचं, तर तिथे असे सगळे दगड दगड, मग चढायचं वर, ते खूप मज्जा आली मला तेव्हा.
खूप मजा आली. मला सांग राघव, सकाळी लवकर उठावं लागतं, ती बोलली नाईट शिफ्ट आहे एकीकडे, मॉर्निंगला 6 वाजता, मगाशीच मी तिच्याशी बोलता बोलता बोलले, एवढ्या थंडीमध्ये उठून शूटिंगला इकडे यायचं, परत सगळे टेक द्यायचे, कसं वाटतं? म्हणजे कधी कधी बोर होतं का रे हे सगळं करताना?
नाही.
काही नाही.
सकाळी उठला एकदम फ्रेश होतो माणूस.
बापरे.
हो.
किती वाजता उठतो रे असा?
मी 6 वाजता.
6 वाजता उठता?
हो.
आणि सगळेजण 6 वाजता उठून आंघोळ वगैरे करून येतात?
म्हणजे रोज 6 वाजता.
खरं खरं खरं.
नाही, नाही, मी रोज 6 वाजता उठतो. पण कॉल टाइम वेगवेगळे असतात, कधी कधी 9चा, कधी कधी 10चा वगैरे. पण मी 6 वाजता उठतो.
10चा वगैरे. येस, तुझ्याकडे आपण वळणार आहोत. या टीम मधला सगळ्यात मोठा असा तू आहेस बघायला गेलं तर. मला सांग, या सगळ्या चिल्लर गँगला सांभाळून आपल्याला काम करावं लागतं, बरोबर? हे तुझ्यापेक्षा वयाने लहान आहेत, पण कधी असं झालंय का रे, हे खूप खेचतायत बाबा, दादा दादाच्या नावाखाली खूप उडवतात माझी पण आणि आम्ही पण खूप मस्ती करतोय, असं कधी झालंय किंवा एखादा प्रसंग आम्हाला सांगशील?
नाही, तसं कोण खेचत नाही माझी तसं, पण पोरांसोबत मस्ती सारखं नेहमी चालू असते. जसं की आता दिवसभर पोरांचे सीन असले किंवा मध्ये पोरांना गॅप बी बसला, दुसऱ्यांचे सीन असले, तर सगळे पोरं एकत्र येतात, तिथं वाड्यात बसून गेम खेळतात, मजा करतात, तिकडे बाहेर गेम खेळतात, नाही वर तिकडं उनो खेळ किंवा कॅरम खेळ, असं मस्त मजा चालू असते आमची.
चालू असते. आणि आता सध्या भूताचा सिक्वेन्स आहे, वेगवेगळ्या टास्क आहेत, वेगवेगळे लोक आपल्या ह्याच्यामध्ये पाहुणे कलाकार येतात. तुमच्यापैकी असं कोणी आहे का की ज्यांना असं हा बाबा मी खरं खरं भूत बघितलंय किंवा सेटवरती मला दिसलंय किंवा मला भास झालाय किंवा घरी, अच्छा दिसलं, सापडलं कोणीतरी आम्हाला, बोलूयात आपण त्याच्याशी.
एकदा काय झालं, मी आमच्या घराजवळ आहे ना, आमच्याच घराजवळ स्कूल आहे, तर तिकडून येत होतो दुपारी काहीतरी 12:30 वाजता. आमची सकाळची स्कूल राहायची, तर येताना एक स्ट्रेट रोड होता आणि <laughs> रस्त्यात मला दोन मुली दिसल्यात आमच्या इथल्याच. तर त्या दिवशी आहे ना,
ओके ओके हा.
तर त्या दिवशी माझं डोकं दुखत होतं, तर त्या मुली दिसल्या त्यांना, ते खूप गप्पा करत होते ना, तर त्यांना म्हटलं जरा हळू बोला ना. ते म्हणे हा ठीक आहे. आणि मी पुढे आलो, टर्न घेणारच, त्यांच्याकडे बोलणार त्यांना की हळू बोला ना, तर त्या गायब झाल्या अचानक. आणि नंतर मी घरी पोहोचलो आणि नंतर मी माझ्या म्हणजे एका मित्राने विचारलं त्यांना की तुम्ही होता का त्या दिवशी, गेल्या होत्या का? त्या बोलल्या आम्ही त्या दिवशी गेलोच नव्हतो शाळेत. आणि मग त्याच्यानंतर जे शॉक बसला.
बापरे. इंदू, मला सांग, तुला कधी असं जाणवलंय का, कधी दिसलंय का कोणता भूत वगैरे किंवा काही?
नाही.
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही.
अच्छा, तिकडे आहे, तिच्यासोबत आपण बोलूयात.
म्हणजे माझं घरासमोर एक ग्राउंड होता, तिकडे कसं ते ग्राउंड होतं, आम्ही तिकडे खेळायला गेलो होतो आणि मी माझ्या बिल्डिंग कडे बघते ना, तिकडे कसं कंपाऊंड होतं ना, तिकडे एक अंकल ना बाईकवरून असं जायला निघत होते, ते बाईकवर बसले होते. त्या अंकलच्या शॅडो मध्ये मला त्यांच्या मागे कोणीतरी असं बसलं होतं असं मला शॅडो मध्ये दिसलं एका क्षणी. मग असं मी खाली बघितलं, असं परत बघते तर कोणीच नव्हतं तिकडं.
कोणीच नव्हतं.
हा, म्हणजे असं मला प्रॉपर दिसलेलं कोणी बसलंय त्याच्या मागे म्हणून.
बर बर.
हा, तेव्हाच ते अंकल निघाले, पण असं मला प्रॉपर दिसलं होतं त्यांच्या मागे कोणीतरी बसलंय म्हणून.
दिसलं होतं प्रॉपर तुला भूत?
हा, प्रॉपर म्हणजे असं त्यांची केस नव्हते वाटते, ते टकले होते वाटतं, पण असे शॅडो मध्ये प्रॉपर दिसले होते मला बसताना.
बरोबर. खरं असं म्हटलं जातं ना, मुलं ही देवाघरची फुलं असतात. जे काय आहे ते खरं खरं सांगणार बाबा, ते टकले असो कसेही असो. पण मला एक सांग इंदू, आता तुम्ही सगळेजण छान बेस्ट फ्रेंड झाला, 100 एपिसोड आपले कम्प्लीट झालेले आहेत, 200 हो 300 हो, एवढी देवाचरणी प्रार्थना करेल. पण तुझं सगळ्यात जवळचं बेस्ट फ्रेंड कोण आहे या ग्रुपमध्ये?
माझं का तक्षा निवगा आणि हा सौरभ दादा.
सौरभ दादा आणि अजून?
बस एवढेच.
फक्त सौरभ दादाच आहे?
हो.
बाकीचे नाही?
नाही.
म्हणजे
म्हणजे फ्रेंड्स आहेत पण बेस्ट फ्रेंड नाही.
बरं, अजून मी पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहे. मला एक सांगा, आता नाशिकमध्ये आपलं शूटिंग चाललंय या वाड्यामध्ये किंवा हा पूर्ण सेटअप त्यांनी रेडी केलेला आहे, पण तुम्हाला नाशिक बद्दलचं काय काय माहिती आहे? मी जर काही क्वेश्चन विचारले तर पटकन जे कोणी आन्सर देईल, आपण छोटासा रॅपिड फायरचा क्वेश्चन गेम घेतोय, त्याला आपण विनर म्हणून असं जाहीर करूया. ठीक आहे, मला सांगा नाशिकचं
ही नाशिकचेच आहेत.
अच्छा, तिघ जण नाशिकचेच आहेत, पण तरी पण let's see की माहिती.
मालेगावची आहे, पण आता नाशिकमध्ये राहिला.
अच्छा, ती मालेगावची आहे. ओके, मला सांगा, जे कोणी पटकन आन्सर देईल त्याला आपण 0.1 0.2 असं काहीतरी करूयात, राईट? चलो, सो नाशिक मधला सगळ्यात फेवरेट फूड कोणतं?
मिसळ पाव. मी बोललो.
क्या बात आहे. ओके ओके ओके, सगळ्यांना सगळ्यांना पॉईंट मिळाला यामध्ये. नेक्स्ट गेम क्वेश्चन आहे, नाशिक मधलं असं एखादं ठिकाण जिथे सगळेजण आले की देवदर्शनासाठी जातात?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, नाशिक मधील असं कोणीतरी व्यक्तिमत्व जे फिल्म मध्ये खूप नावाजलेलं आहे?
कलाकार, एक छान नाशिक मधलं कलाकार.
अनिता मॅम.
मला हे उत्तर अपेक्षित होतं आणि एकदम बरोबर दिलेलं आहे. ओके, नाशिकमध्ये असं कोणतं थिएटर आहे की जे खूप छान आहे म्हणजे?
कालिदास केलं.
Yes, correct. आणि असा पुढचा प्रश्न असा की अशी कोणती सिरियल आहे आपली सोडून किंवा असा कोणता मूवी आहे की ज्याचं शूटिंग आपल्या नाशिकमध्ये झालं?
योगेश्वर.
योग योगेश्वर.
योगेश्वर. अजून बाकी कोणाला माहिती आहे?
योग योगेश्वर.
नाही, कोणती?
प्रीतीचा वनवा उरी पेटला.
Yes.
लय लय आवडते.
तुझं माझं
चालू आहे.
हे बघा, हा बघा, याला किती माहिती आहे.
तुझं माझं सपान.
वे.
सावली.
ओके.
आपलं तो पिक्चर कोणता तरी काय?
तुझं माझं सपान.
तुझं माझं सपान, येस. सो अशा सगळ्या गप्पा गोष्टी आपण त्यांच्यासोबत खेळणार आहोत आणि खेळलेल्या आहेत रादर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता भूताच्या सिक्वेन्समध्ये काय काय बघायला मिळणार आहे हे मलाही माहिती नाहीये. आणि मला सांगा, एवढ्या काही दिवसांमध्ये शूट करताना तुम्हाला कधी असं जाणवलं का की हे नवीन कलाकार आलेत, आम्हाला त्यांच्यासारखं व्हायचंय? कारण आता मुक्ताताई येऊन गेली, इराणाताई येऊन गेली आता आपल्यासोबत, तर कोणाकोणाला असं वाटतं की फ्युचरमध्ये मला यांच्यासारखं बनायचंय किंवा मोठे होऊन पण खूप छान कलाकार व्हायचंय? प्रत्येकाने आपलं आपलं ड्रीम सांगा पटकन.
हा, तर जेव्हा आपल्या सिरियल मध्ये मुक्ताताई आली होती तेव्हा मला असं वाटलं, नाही ही खोटी आहे, नाही ही खरी आहे, मला असं कन्फ्युज झालं. मग मला असं ती माझ्याशी खेळली, नाव विचारलं, असं मला खूप छान वाटलं आणि मला पण तिच्यासारखंच व्हायचं.
मुक्ताताई सारखंच व्हायचंय.
हो.
ओके, शेवटचे दोन प्रश्न. गोपाळ, तुझं काय ड्रीम आहे?
माझं आमच्या सिरियल थ्रू म्हणजे खूप मोठमोठे कलाकार येऊन गेलेत आमच्या सिरियलमध्ये, पण ज्यांच्यासोबत कन्सिस्टन्सली काम असतं ते म्हणजे संदीप सर म्हणा, अनिता मॅम म्हणा किंवा आता जस्ट मुक्ता मॅम येऊन गेल्या. मला पण आधी असं वाटलं नव्हतं की खरंच मुक्ता मॅम येणार आहेत. मला असं वाटलेलं की फक्त भेटून जाणार आहेत. मला हे माहित नव्हतं की आपल्या सिरियलमध्ये ते रोल करणार आहेत म्हणून. मला असं सारखं वाटतं की आपण आपल्या मराठी इंडस्ट्रीला एक इंटरनॅशनल लेवलली कुठेतरी रिप्रेझेंट करावं त्यांच्यासारखं.
राईट, क्या बात आहे. चलो, आपण तुमच्यासोबत गप्पा मारणारच, पण मला असं वाटतंय टेक लागलेला आहे, सेट रेडी आहे सगळा आणि आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपण इथेच थांबतोय. पण येस, जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल? कोणीतरी सांगा पटकन. येस.
तर तुम्ही आमची जशी सिरियल बघताय तशी रोज बघत जा आणि आमच्या सिरियलला प्रेम देत जा. Thank you. बस. आणि संध्याकाळी 7 वाजता बस. Thank you.
नक्की बघा, नक्की प्रेम द्या, इंदूच्या सगळ्या टीमला द्या. आणि एकच मिनिट थांबूयात, पप्प्या आपल्यासोबत नव्हता पण मला त्याला इथे इन करायचंय. चलो, कमॉन फास्ट, त्याला एक मिनिट बोलू द्यात.
हो, इकडे इकडे आमच्यासोबत उभा.
येस, काय म्हणतो, आम्ही तुला मिस करत होतो कारण तो थोडासा लेट झाला त्याला, कारण त्याचा सीन चालू होता. पण येस, मला सांग कशी मजा मस्ती करतोय, काय काय चालू आहे? खूप वाट बघत होतो आम्ही सगळेजण तुझी सुद्धा.
काय नाही, आता तर सध्या काय बोलता येत नाही मला, म्हणजे सीन मध्ये बरं का.
हम्म, हम्म. तसं बोलतो.
म्हणजे मज्जा तर खूप येते, सगळे मित्र एकत्र मिळून आम्ही खेळतो वाड्यात, खूप मस्त मज्जा येते.
क्या बात आहे, खूप मजा, मस्त मजा. बेस्ट फ्रेंड कोण आहे रे तुझं?
माझा आयुष्याचा.
सगळे असे कधी कोणी म्हटलंच नाही की आम्ही सगळे मिळून एक टीम आहोत आणि आम्ही बेस्ट फ्रेंड्स होत आहोत सगळे एकमेकांचे.
नाही नाही, ते तर आहेच.
Yes, thank you, thank you so much. तर आपण इथेच थांबतोय, पण येस, आमचा हा एपिसोड कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you so much.